8M5. शिखर चढण्यासाठी शरीर झुकावेच लागते आणि शरीर झुकल्याशिवाय शिखर चढता येत नाही. मित्रांनो, ध्येय या शब्दाला इतके महत्व आहे की अनेक लेखकांनी, अनेक कवींनी आपल्या लेखन साहित्यातून, आपल्या कवितांमधून माणसाला त्याच्या ध्येय स्फूर्तीसाठी प्रोत्साहित केलेलं आहे. कोणत्याही माणसाच्या जीवनात ध्येय असणे आणि त्याने त्या ध्येयासाठी प्रयत्न करून ते ध्येय संपादन करणे याला फार मोठे महत्व आहे. माझे ध्येय देखील माझ्या जीवनातील एक महत्वाची बाब आहे. आता माझ्यासारख्या मुलाचे ध्येय काय पाहिजे? परीक्षेत चांगले गुण मिळवणे? तर नाही. आम्ही सर्व मुलं पुढच्या भारत देशाचे भावी नागरिक आहोत. त्यामुळे आपल्या भारत देशाला आणखीन समृद्ध, आणखीन विकसित व आणखीन सर्व गुण संपन्न बनवण्याची आपली जबाबदारी आहे. हे गोष्ट देखील मला तितकीच महत्वाची आहे जितके की माझे परीक्षेतील गुण. माझे माझ्या जीवनातील ध्येय आहे की मी एक स्वतः भारताचा जागरूक नागरिक बनेल व इतरांना देखील जागरूक नागरिक बनवण्याचा प्रयत्न करेल. आपल्या देशाला लोकशाही प्रधान देश म्हणून ओळखले जाते. लोकशाही, लोकांनी लोकांचे लोकांसाठी चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. परंतु या लोकशाहीतच लोक निद्रिस्त, निष्पक्ष किंवा स्वतः भलं आणि स्वतःचं काम भलं असं राहून चालणार नाही. प्रतिज्ञेत म्हटल्याप्रमाणे भारत हा आपला देश नसून भारत हा माझा देश आहे. त्याची काळजी घेणे, विशेषतः त्याची स्वच्छता पाळणे हे आपले प्रथम कर्तव्य आहे. जेव्हा एखादी व्यक्ती भारत हा माझा देश आहे असा जेव्हा त्याच्या अशा विचार येईल तेव्हा तो भारताचा जागरूक नागरिक म्हणून ओळखला जाईल. नुसतं भिंती रंगवून, शाळेत शिकवून, मोठमोठी भाषणं करून, कविता करून आपला देश काही स्वच्छ होणार नाही. त्यासाठी जेव्हा एखादी व्यक्ती रस्त्यावर कचरा टाकताना, थुंकताना त्याच्या मनात विचार येईल की मी माझ्या देशाचे सुंदर स्वरूप का खराब करावे, तेव्हा तो भारताचा जागरूक नागरिक म्हणून ओळखला जाईल. आपल्याला आपल्या देशाचे अलौकिक निसर्ग सौंदर्य जपायचे आहे, त्यासाठी झाडे लावली पाहिजे. काही लोकांना असं वाटतं की निवडणुकीच्या वेळेस योग्य उमेदवाराला मत दिल्यावर आपली जबाबदारी पूर्ण झाली, पण तसं नाही. आपली जबाबदारी आणखीन देखील मोठी आहे. संविधानाने जसे आपल्याला अधिकार दिले आहेत तसेच संविधानाने काही कर्तव्य देखील दिलेली आहेत. ती कर्तव्य आपल्याला वेळेच्या वेळी पार पाडणे हे आपले काम आहे. कारण हा देश शेवटी लोकांनी चालवायचा आहे आणि हेच माझं ध्येय आहे. आणि ह्या ध्येयासाठी मी कुठलाही मार्ग स्वीकारण्यासाठी तयार आहे. शेवटी एवढंच म्हणेल, हात दाखवून भविष्य जाणून घेण्यापेक्षा त्याच हाताने कष्ट करून स्वतःहून स्वतःचं भविष्य घडवा. धन्यवाद.